नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं सर्वांचं U G H news या चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सुरू असलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे पाच सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये नेमके कोणाला किती पैसे मिळतील, पैसे कुठे होतील, कोणाला अडचण येऊ शकते आणि हप्ते किती मिळालेत याची सविस्तर माहिती घेणार आहोत. नमो शेतकरी महासन्मान योजना ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीप्रमाणेच ही योजना आहे, पण यात राज्य सरकार स्वतःकडून शेतकऱ्यांना आणखी मदत करते. या योजनेतून शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार ते दहा हजार रुपयांपर्यंत रक्कम मिळते. यामुळे शेत शेतीसाठी लागणारा खर्च, खत, बियाणे, औषध या सर्व बाबतीत शेतकऱ्यांना मोठा हातभार लागतो. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलं आहे की नमो शेतकरी योजना पुढील हप्ता पाच सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. लाखो शेतकऱ्यांना या दिवशी डी बी टी पद्धतीने पैसे मिळतील. आधीच हप्त्याप्रमाणे यावेळी रक्कम थेट बँक खात्यात जमा होईल. शासनाने सांगितले आहे की बँकांनी आवश्यक तयारी पूर्ण केली आहे, त्यामुळे पैसे मिळायला अडचण येणार नाही. या योजनेत पात्र शेतकऱ्यांना साधारणपणे दोन हजार रुपयांचा हप्ता मिळतो. वर्षभरात एकूण तीन हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये दिले जातात. काही शेतकऱ्यांचे आधीचे हप्ते राहिले असतील तर यावेळी एकत्रित रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. जर एखाद्या शेतकऱ्याचे आधार लिंक झाले नसेल तर किंवा खाते सीड झाले असेल तर तर त्यांना पैसे उशिरा मिळू शकतात. तुम्हाला मिळालेली रक्कम बँक खात्यात आली की नाही हे तपासण्यासाठी तुम्ही C S C centre, bank किंवा ऑनलाईन पोर्टलवर तपासू शकता. प्रधानमंत्री किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेसाठीही वेगळं पोर्टल आहे. तिथे तुमचा मोबाईल नंबर किंवा आधार नंबर टाकून तुम्ही सहज तपासू शकता. शिवाय एस एम एस आणि बँक मेसेजद्वारे पैसे जमा झाल्याची माहिती मिळते. नमो शेतकरी काही शेतकऱ्यांचे पै पैसे उशिरा मिळतात कारण आधार बँक लिंक नसेल, खाते निष्क्रिय असेल किंवा बँक तपशील चुकीचे असतील. अशा वेळी जवळच्या कृषी कार्यालयात, तलाठी कार्यालयात किंवा बँकेत संपर्क साधावा. खाते अपडेट करून घेणे फार महत्त्वाचे आहे. तर शेतकरी बंधूंनो, ही होती नमो शेतकरी महासन्मान योजनेबाबतची ताजी माहिती. पाच सप्टेंबरला तुम्हाला खात्यात पैसे मिळणार आहेत, त्यामुळे खात्रीने तपासा. जर माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील सर्व अपडेट आम आम्ही तुम्हाला वेळेवर देणार आहोत. धन्यवाद.